जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या युट्यूब चॅनल EDITOR SOHAN एका नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर फायनल मित्रांनो, आजचा व्हिडिओ तो आजचा व्हिडिओ इंटरेस्टिंग झालेला आहे. प्रत्येकाने व्हिडिओ एक लाईक करा, जर आपल्या चॅनलवरती नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच मित्रांनो, आपल्याला इन्स्टाला देखील फॉलो केलं नसेल तर फॉलो करून घ्या, I D साईडला दिसून जाईल. तर चला मित्रांनो, जरा न घालता आपण जे आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया.
मावळा मी मर्द गडी ग, हिमतीची हीच घडी ग, दे इशारा इश्क सारा ये ना माझ्या.
मित्रांनो, जस्ट आपण alight motion ॲप्लिकेशनच्या मेन विंडोवरती आलेला. मित्रांनो, आजचा व्हिडिओ खूपच छान झालेला आहे. प्रत्येकाने व्हिडिओ एक लाईक करा, जर आपल्या चॅनलवरती नसाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, जर न घालता आपण जे आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. जस्ट प्रोजेक्टवरती क्लिक करायचं आहे. मी एक तुम्हाला बीट बुक मार्क प्रिसेट आणि एक शिकेपीट प्रिसेट असे दोन प्रिसेट दिलेले आहेत. ते दोन्ही प्रिसेट तुम्ही alight motionमध्ये इम्पोर्ट करून घ्यायचे. ते इम्पोर्ट केल्यानंतर बीटमार्क प्रिसेटला ओपन करा. ओपन केल्यानंतर सिम्पली काही अशा प्रकारे दिसून जाईल. मी तर तुम्हाला बघू शकता एक ओव्हरली ओव्हरली व्हिडिओ म्हणजे इफेक्ट आहे तो ओव्हरली इफेक्ट आणि एक मी रेक्टँगल एक इफेक्ट ॲड करून दिलेले आहेत. ते जस्ट हाईड आहे, ते पहिला अनहाईड करून घ्या. दोन्ही इफेक्ट म्हणजे इथं व्हिडिओ दिलेला आहे मी व्हिडिओ इफेक्ट तो एक इफेक्ट आणि इथं मी रेक्टँगल ऑलरेडी ॲड करून दिलेलं आहे. जस्ट स्टार्टिंगला यायचं आहे, प्लस आयकॉनवरती क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्यानंतर इथं तुम्ही तुमचा देखील फोटो यूज करू शकता. जस्ट फोटोला सिलेक्ट करा, फोटोला पूर्णपणे लास्टला घ्यायला थ्री डॉटवरती क्लिक करून फिल कॉम्पोजिशन एरिया करा, व्यवस्थितरित्या स्क्रीनला सेट करा फोटो. आता काय करायचं मित्रांनो, आता एक एक बीटला हा फोटो म्हणजे एक बीटला जायचा आहे आणि स्प्लिट करायचं आहे. नेक्स्ट बीटला जाऊन स्प्लिट, असं मित्रांनो प्रत्येक प्रत्येक बीटला जायचं आहे आणि स्प्लिट करायचं आहे. फोटो बघू शकता मी स्प्लिट केलेलं आहे. त्याला लॉंग प्रेस करून ही रेक्टँगलची लेअर लॉंग प्रेस करून वर घ्या आणि ही व्हिडिओची पण लेअर, व्हिडिओ इफेक्टची पण लेअर लॉंग प्रेस करून वर घ्या. सिम्पली मित्रांनो अशा प्रकारे दिसून जाईल. तर सिम्पली मित्रांनो एवढे एडिटिंग झाल्याच्यानंतर बॅक यायचं आहे. आता शिकेपेट प्रिसेटमधला मित्रांनो एक नंबरचा इफेक्ट इथनं बघू शकता, एक नंबरचा इफेक्ट इथनं कॉपी करा. कॉपी केल्याच्यानंतर बिटमार्क प्रिसेटला या, बिटमार्क प्रिसेटला आल्यानंतर पहिल्या फोटोला हा इफेक्ट पेस्ट करा. पेस्ट केल्यानंतर सिम्पली काही अशा प्रकारे दिसून जाईल. बॅक यायचं आहे. शिकेपेट प्रिसेटमधला मित्रांनो दोन नंबरचा इफेक्ट इथनं कॉपी करा. कॉपी केल्यानंतर बिटमार्क प्रिसेटला या मित्रांनो, आता दोन नंबरच्या फोटोला हा इफेक्ट पेस्ट करा. पेस्ट केल्यानंतर बॅक यायचं आहे मित्रांनो. शिकेपेट प्रिसेटमधला तीन नंबरचा इफेक्ट इथनं कॉपी करा. बघू शकता तीन नंबरचा इफेक्ट इथनं कॉपी करा. कॉपी केल्यानंतर बिटमार्क प्रिसेटला या आणि करेक्ट मित्रांनो बघू शकता पहिला पहिला इमेज झाला, दुसरा, आता तिसऱ्या इमेजला हा इफेक्ट पेस्ट करा. पेस्ट केल्यानंतर बॅक यायचं आहे. शिकेपेट प्रिसेटमधला पहिला झाला, दुसरा झाला, तिसरा झाला, आता चौथा इफेक्ट कॉपी करा. कॉपी केल्यानंतर बीटमार्क प्रिसेटला या. आता करेक्ट मित्रांनो चौथ्या फोटोला यायचा आहे. एक दोन तीन चार, चौथ्या फोटोला हा इफेक्ट पेस्ट करा. पेस्ट केल्यानंतर बॅक याच्या शेक इफेक्ट प्रिसेटमधला पाचवा इफेक्ट इथनं कॉपी करा. एक दोन तीन चार आणि हा पाचवा इफेक्ट आहे. म्हणजे टोटल आहे आठ इफेक्ट आहेत. इथला पाचवा इफेक्ट आपण कॉपी केलेला आहे. कॉपी केल्यानंतर बीटमार्क प्रिसेटला या, करेक्ट पाच नंबरच्या बीटला या. एक दोन तीन चार आणि पाचव्या नंबरच्या बीटला यायचं आहे. बघू शकता पाचव्या नंबरच्या बीटच्या इमेजला हा इफेक्ट पेस्ट करा. पे पेस्ट केल्यानंतर बॅक यायचं आहे. शेक इफेक्ट प्रिसेटमधला सहावा इफेक्ट इथनं कॉपी करा. कॉपी केल्याच्यानंतर सहावा इफेक्ट इथनं कॉपी करा. कॉपी केल्याच्यानंतर बीटमार्क प्रिसेटला या. बघू शकता आता मित्रांनो सहा नंबरच्या फोटोला हा इफेक्ट पेस्ट करा. बघू शकता पेस्ट केल्यानंतर सिम्पली घ्यायचं अशा प्रकारे दिसून जाईल. बॅक यायचं आहे. शेक इफेक्ट प्रिसेटमधला बघू शकता मित्रांनो आता सातवा इफेक्ट इथनं कॉपी करा. कॉपी केल्याच्यानंतर कॉपी केल्यानंतर बीटमार्क प्रिसेटला या आणि बरोबर मित्रांनो लास्टून दोन नंबरच्या इमेजला हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे. पेस्ट केल्यानंतर बॅक यायचा आहे. शेक इफेक्ट प्रिसेटमधला आता मित्रांनो सगळ्यात लास्टचा इफेक्ट इथनं कॉपी करा. कॉपी केल्याच्यानंतर बीटमार्क प्रिसेटला या. बीटमार्क प्रिसेटला आल्यानंतर सगळ्यात बीटमार्क प्रिसेटच्या लास्टच्या फोटोला हा इफेक्ट पेस्ट करा. म्हणजे आठवा फोटोला हा इफेक्ट पेस्ट करा. पेस्ट केल्यानंतर सिम्पली घ्यायचं अशा प्रकारे दिसून जाईल. मित्रांनो आपले इफेक्ट व्यवस्थितरित्या पेस्ट करा. आपले इफेक्ट पेस्ट मी व्यवस्थितरित्या समजावून सांगितले आहेत कसे पेस्ट करायचे बीटनुसार. प्रत्येक बीटला वेगवेगळ्या इफेक्ट आहे. सिम्पली स्टार्टिंगला प्लस आयकॉनवरती क्लिक करून शेप ॲड करा. शेपला पूर्णपणे लास्टला घ्यायला थ्री डॉटवरती क्लिक करून स्ट्रेट टू फिल कॉम्पोजिशन area करा. बॉर्डर स्ट्रोकमध्ये स्ट्रोक एनेबल करायचा आहे. स्ट्रोकची साईज दहा ते अकरा ठेवा. स्ट्रोकचा कलर व्हाईट करा. व्हाईट केल्यानंतर कलर अँड फिलमध्ये जाऊन एक नंबर ऑप्शन दिसेल ना, त्याच्यावर क्लिक करून इथे मित्रांनो आपल्याला एक बॉर्डर क्रिएट होऊन जाईल. म्हणजे बॉर्डर क्रिएट झालेली दिसेल. तर सिम्पली मित्रांनो आपला व्हिडिओ मित्रांनो व्हिडिओ आपला कम्प्लिटली रेडी झालेला आहे. बघू शकता याचा जो ओव्हरली इफेक्टचा साऊंड आहे तो म्यूट करा. म्यूट केल्यानंतर ही लेअर रेक्टँगलची सगळ्यात वर घ्या आणि त्या बॉर्डर ॲड करा. व्यवस्थितरित्या मित्रांनो इफेक्ट सर्व काही पेस्ट करा. प्रत्येक बीटला वेगवेगळा इफेक्ट आहे. व्हिडिओमध्ये सगळं सांगितलेलं आहे. व्हिडिओ स्किप न करता बघा तरच व्हिडिओ समजेल. मित्रांनो व्हिडिओ कम्प्लिटली रेडी झालेला आहे. जस्ट काय करायचं आहे मित्रांनो, आता कोपऱ्यात शेअरचं बटनवरती क्लिक करून व्हिडिओचे रेझोल्युशन टेन एटी पिक्सेल किंवा सेवन ट्वेंटी पणमध्ये तुम्ही हा व्हिडिओ एक्सपोर्ट करू शकता. मी जस्ट टेन एटी पिक्सेलमध्ये सिलेक्ट करतो. व्हिडिओची क्वालिटी हाय करा. जस्ट खाली एक्सपोर्ट नावाचं बटन दिसेल, त्याच्यावर क्लिक करून हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या गॅलरीमध्ये एक्सपोर्ट करण्यास सुरुवात करायची आहे.
ओके, तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. व्हिडिओ कसा झाला मला कमेंट करून नक्की सांगा. प्रत्येकाने व्हिडिओ लाईक करा. जर आपल्या चॅनलवरती नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत चॅनलवरचे बाकीचे व्हिडिओ बघत राहा आणि एडिटिंग शिका. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.